जालना, जालना, जालना. जे उचलीन धनुष्य बाण त्याला सीता देऊ दान, त्याला सीता देऊ दान. राम उचलीला बाण त्याला सीता देली दान, त्याला सीता देली दान. रामरायाचं लगीन कौशल माताचे सवळे, कौशल माताचे सवळे. रामरायाचं लगीन कौशल माताचे सवळे, कौशल माताचे सवळे. वाजत गाजत परण्या गेलाय पारावरी, परण्या गेलाय पारावरी. सोन्याच्या मंदिराचा उजेड पडलाय मंदिरी, उजेड पडलाय मंदिरी. वाजत गाजत परण्या गेलाय पारावर, परण्या गेलाय पारावर. सोन्याच्या मंदिराचा झालाय रामाल आयर, झालाय रामाल आयर. वाजत गाजत परण्या आलाय मांडवदारी, परण्या आलाय मांडवदारी. सोनियाची सरी याला मोती हारू हारी, याला मोती हारू हारी. मोती हारू हारी संगबाई सोनार कारागिरी, संगबाई सोनार कारागिरी. आगाशी मंडप याला बाई धंतरी बहुल, याला बाई धंतरी बहुल. रामरायाचं लगीन ब्रह्मदेवानं लाईल, ब्रह्मदेवानं लाईल. वाजत गाजत वर बापा आले ताट, वर बापा आले ताट. राजा दशरथ आलं नाही जेऊ मांडवात, नाही जेऊ मांडवात. मांडवाच्या दारी बाजा वाजतो सवाई, बाजा वाजतो सवाई. जनक राजान राम केले जवाई, राम केले जवाई. रामराया हे रुसले राम फळाशी बसले, राम फळाशी बसले. राजा दशरथ म्हणी कौशल्या दारियान, कौशल्या दारियान. रुसले ही राम याईल समजवान, याईल समजवान. कौशल्या म्हणी राम तुम्हा नाही ज्ञान, राम तुम्हा नाही ज्ञान. अंबरीचा हाती याच्या चौपाई सोन, याच्या चौपाई सोन, चौपाई सोन. द्यालाय सीताल अंदन, द्यालाय सीताल अंदन. राजा दशरथ म्हणी सीता नाव घ्यान तुम्ही, सीता नाव घ्यान तुम्ही. अयोध्याचे राम सर शिरष्टीचे धनी, सर शिरष्टीचे धनी.